सनमडी तालुका जत जि.सांगली येथील आश्रमशाळेतील संशयित आरोपी मुख्याध्यापकास 3 दिवसाची मिळाली पोलीस कोठडी. सनमडी तालुका जत जिल्हा सांगली येथील सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी येथील आश्रमशाळेमध्ये गेल्या 2 ते 3 दिवसापूर्वी मुख्याध्यापक संशयित आरोपी असलेले विनोद जगदने यांनी लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी त्याला उमदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता. काल उमदी पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. आज न्यायालयासमोर उभा केले असता त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत हे वातावरण पूर्णपणे सध्या चर्चेत आले असून जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी आज दुपारी जत येथे पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण या संस्थेची चौकशी करण्याची मागणी केली असून संस्थेचे चेअरमन, सचिव व शाळेतील जे संचालक मंडळ आहे यांची चौकशी करून यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली असून येणाऱ्या 4 दिवसात आपण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन हे प्रकरण धसास लावू अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.